जय शिवराय. आज आपण दांडी किनारपट्टी भाग, श्रीदेव दांडेश्वर ग्रामदैवत छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने आज आपण प्रचाराचा शुभारंभ करतोय. आपले भारतीय जनता पार्टीकडून मी स्वतः नगराध्यक्ष उमेदवार, आमच्या इथल्या दांडी परिसरातील सर्वांच्या सर्वश्रुत असणाऱ्या आचरेकर मॅडम तसेच राजू परब सर या यांच्या वतीने आणि समस्त नागरिक यांचा प्रति प्रचंड असा प्रतिसाद मिळतोय या प्रचार स रॅलीला. तर आज आम्ही प्रचार सुरू करतोय. तर या प्रचाराच्या निमित्ताने मी एक नक्की सांगू इच्छिते की मी प्रत्येक वेळी बोलत आली आहे की भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे आणि माननीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील, देवाभाऊ असतील आणि आपले सर्वांचे कोकणचे भाग्यविधाते लाडके नेते नारायणजी राणे साहेब, तसेच पालकमंत्री प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब, तसेच पालकमंत्री नितेशजी राणे साहेब ते आता कॅबिनेट मंत्री आहेत. ही एक आनंदाची गोष्ट आहे, कारण त्यांनी एक कालच आम्हाला या किनारपट्टी भागाविषयी काही विकास कामांविषयी आणि इथल्या स्थानिक व्यावसायिकांविषयी जी दूरदृष्टी ठेवलेली आहे, जे स्थानिक व्यावसायिक आहेत इथले आपले वॉटर ॲक्टिव्हिटीशी रिलेटेड जे स्थानिक व्यावसायिक आहेत त्यांचे ज्या काही लायसन्सच्या गोष्टी अडलेल्या आहेत तर त्याची पूर्तता करण्याची शब्द दिलेला आहे आणि वचन दिलेलं आहे. तसंच हा दांडी किनारपट्टी भाग रस्ता कम बंधारा असं दूरदृष्टी ठेवलेली आहे. तसंच या बंधारा समुद्र किनारपट्टीला लागणारा रस्ता कम बंधाऱ्याला जे खाऊगल्ली ही एक छान असं दूरदृष्टीचं एक छान त्यांनी विजन ठेवलेलं आहे आणि त्या निमित्ताने स्थानिक आमच्या बचत गटातील महिला असतील, स्थानिक आमच्या महिला असतील त्यांना प्राधान्य द्यायचं आहे. म्हणजे एक प्रकारचा हा सुवर्णयोग म्हणायचा की आज नितेशजी राणे साहेबांचा आणि रवींद्रजी चव्हाण साहेबांचा आणि आमचे सगळ्यांचे लाडके नेते नारायणजी राणे साहेब यांनी आम्हाला आशीर्वाद देऊन सांगितलेला आहे की तुम्ही पुढे चला, जे काही विजन आहे ते आम्ही पूर्तता करणार आहोत. तर मी समस्त भारतीय जनता पार्टीकडून आज मी शब्द देते की हे जे किनारपट्टी भागातील जो काही विकास कामाशी रिलेटेड जो निधी आहे तो भरघोस असा फक्त आणि फक्त भारतीय जनता पार्टीच आणणार आहे, हे सांगून मी इथे थांबते. जय शिवराय.